आज या ठिकाणी बार्शी नगर परिषदेची दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आज आम्ही आदरणीय आमच्या भगिनी ताई तेजस्वी प्रशांत कतले यांचा या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरत असताना त्यांचं नगराध्यक्षपदाला नाव निश्चित केलेलं आहे आणि आज या ठिकाणी नगराध्यक्ष आणि बेचाळीस जागा या ठिकाणी एकवीस प्रभाग या ठिकाणी आहेत त्यामध्ये आम्ही जवळपास छत्तीस जागा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लढवतोय आणि सहा जागा शिवसेना शिंदेसाहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी लढवतोय आदरणीय आजी दादांबरोबर पण आमचा संपर्क झालेला होता परंतु काय कारण असतो थोडं तेही बी फॉर्म आम्ही या ठिकाणी दादांचे काय उमेदवार परंतु त्या काही तांत्रिक अडचणीमुळं त्या गोष्टी घडू शकल्या नाहीत परंतु आम्ही सगळेजण या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी ही निवडणूक लढवतोय आणि निश्चितपणानं सर्व बारशीतील जनतेच्या आशीर्वादानं विश्वासानं या ठिकाणी ही निवडणूक आम्ही जिंकण्याकरता प्रयत्नशील राहू आणि भगवान चरणी प्रार्थना करतो की या बार्शी तालुक्याचा थांबण्याला विकास पुन्हा सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी भगवंतानी आम्हाला यश द्यावं महायुतीला अशी भगवान चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि आज या ठिकाणी मनापासून आनंद होतो की महायुतीच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीला सामोरं जातो आहे आज या ठिकाणी शिवसेनेचे निरीक्षक आदरणीय आमचे मार्गदर्शक माझे आमदार माजी मंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत जिल्हा प्रमुख या ठिकाणी आमचे सहकारी मित्र ठोंगे साहेब उपस्थित आहेत आंधळकर साहेब उपस्थित आहेत त्याचबरोबर शिवसेनेचे अध्यक्ष माने आमचे उपस्थित आहेत माने साहेब उपस्थित आहेत त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे महावीर कदम आर पी आयचे आमचे अविनाश गायकवाड आम्ही सर्व या ठिकाणी मंडळी फडणवीस साहेब शिंदे साहेब दादा अटोली साहेब आणि आमचे जेवढे काही घटक पक्ष आहेत सगळेच या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी एकत्रित येऊन जे आणखी आमचे छोटे मोठे घटक पक्ष जे काय सगळेजण असतील या राज्यामध्ये फडणवीस साहेबांवर काम करायची मंडळी सर्वांनाच आम्ही विश्वासात घेण्याचा के प्रयत्न केला शेवटी आता काही जागा उमेदवार त्या ठिकाणी देणं किंवा असणं नसणं हा थोडा आमच्या चर्चेतनं भाग आहे परंतु आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी ही निवडणूक लढवतोय आणि निश्चितपणानं यश आम्ही खिचून आणू असं आपल्या माध्यमातून सांगू बोला नाही बोलून घ्या मी नंतर आभार मानतो ना मी सर महाराष्ट्राने मला काय प्रश्न उत्तर आहे ती परत जा शिवसेना प्रमुख गुरुदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या बार्शी तालुक्यातील नगर परिषदेच्या बैठकीच्या निमित्त त्याचबरोबर पत्रकार परिषदेच्या निमित्त उपस्थित असलेले आमचे सोलापूर जिल्हा बार्शी विधानसभा मतदारसंघाचे निरीक्षक सन्माननीय साहेब या तालुक्याचे नेते माजी आमदार व भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे नेते माननीय राजाभाऊ राऊत आपले उमेदवार सौभाग्यवती तेजस्विनी प्रशांत कत्ते आमचे बार्शी तालुक्याचे शिवसेनेचे नेते माननीय आंधळकर साहेब आमचे शहर प्रमुख विजय माने इथं उपस्थित असलेले रिपाईचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी इच्छुक उमेदवार तसेच आमचे शिवसेनेचे उमेदवार या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो आहे आपल्या सर्वांना माहिती आहे अविक जुने चेहरे पत्रकार असे आपल्याला मला आज बघायला मिळत आहेत एकोणीसशे पंच्याण्णव भारतीय जनता पार्टी शिवसेना ही युती आहे माननीय राष्ट्रपती बिहारी वाजपेयी यांच्या विचाराने प्रेरित होऊन स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असू देत प्रमोद महाजन असू देत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असू देत हे सर्वजण एकत्र सातत्यानं विधानसभा असू देत नगर परिषद असू देत या निवडणुकीमध्ये सातत्याने युती केलेली आहे आणि त्या युतीचं यश आपल्याला आपण बघितलेलं आहे आदरणीय राजाभवच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे पंच्याण्णव आपण शिवसेनेचा पहिला नगराध्यक्ष दिलेला आपण बघितलेला आहे त्यानंतर असंख्य स्थित्यंतर राजकारणात झाली तरी सुद्धा राजाभाऊ शिवसेनेच्या विचारानं सातत्यानं प्रेरित आहेत आणि याच विचारानं आम्ही सोलापूरमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती बार्शी नगर परिषदेमध्ये व्हावी म्हणून आज आम्ही संपूर्णपणे राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली आमचे माननीय आंदळकर साहेब असू दे इथले आमचे पदाधिकारी असू दे यांच्या सहकार्यानं सोलापूरमध्ये बार्शी तालुक्यामध्ये आम्ही युती करतोय आमच्या युतीचे उमेदवार माननीय होती तेजस्विनीताई यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी शिवसैनिक रात्रंदिवस प्रयत्न करतील अशा प्रकारचा मी आत्मविश्वास व्यक्त करतोय आजच्या बैठकीला या आमच्या नगर परिषदेचे माननीय आमदारी साहेब उपस्थित आहेत आज गेले आठवडाभर आम्ही राजाबरोबर आठवडाभर म्हणण्यापेक्षा गेले महिनाभर सातत्यानं वेगवेगळ्या वेग विषयावरती चर्चा युतीच्या माध्यमातून करून यश कसं मिळवायचं आणि भगवा कसा फडकवायचा याचा विचार केलेला आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सातत्यानं राजाभवनकडे एक चांगला आमदार म्हणून लक्ष दिलेलं आहे आणि आता माननीय मुख्यमंत्री माननीय फडणी साहेब सुद्धा राजभवनवरती तेवढंच प्रेम करतात आणि एकनाथराव शिंदे साहेब सुद्धा तेवढंच राजभवनवर प्रेम करतात आणि याच प्रेमाचं प्रतीक म्हणून ही आजची युती झालेली आहे ही युती निश्चितपणे सोलापूर जिल्ह्याला सोलापूर जिल्ह्याबरोबर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला एक नवीन दिशा दाखवेल अशा प्रकारचा आत्मविश्वास वाटतो आपण सर्वजण पत्रकार इथं आलात त्याबद्दल आपल्या पत्रकारांचे आभार मानून आम्हाला ज्या शिवसेनेच्या सहा जागा मिळालेल्या आहेत त्या जागींचे उमेदवार जाहीर करतो प्रभाग क्रमांक एक पा प्रभाग क्रमांक पा एक क्रमांक पाच अ रिकीबे शमा दिलीप महिला एस सीमध्ये त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे त्याचबरोबर ब बा मध्ये घोंगाने राजू दत्ताप्रय स पुरुष सर्वसाधारण अशी त्यांना उमेदवारी आम्ही जाहीर केलेली आहे त्याचबरोबर प्रभाग क्रमांक <usallu's> सात अ काकडे संदेश भीमराव एस सी कॅटेगरीतनं त्यांना उमेदवारी आम्ही जाहीर केलेली आहे त्याचबरोबर सात ब मध्ये नाळे मीरा शिवम महिला शीतल महिला सर्वसाधारण मध्ये त्यांची उमेदवारी जाहीर झाली असून शेवटचा जो आम्हाला तिसरा प्रभाग वाटायला आलेला आहे तो आहे बारा अ बारा अमध्ये त्रिंबके भगीरथी किशोर महिला एस सी ही उमेदवारी जाहीर झाली असून ब बा मध्ये बारुंगळे संतोष लक्ष्मण सर्वसाधारण पुरुष अशा प्रकारच्या सहा उमेदवारी शिवसेनेला मिळालेल्या आहेत शिवसेना तन मन धनापासून राजाबरोबर प्रेम करते आणि राजाबरोबर प्रेम करेल आणि कसल्याही परिस्थितीत बार्शीच्या विकासासाठी बार्शी जो बार्शीचा विकास राजाभवनच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्ष झालेला आहे अशाच विकास करण्यासाठी राजाभवनच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे सर्व सैनिक तन मनधाराने उपस्थित राहतील अशा प्रकारचा आत्मविश्वास देऊन दोन शब्द जय हिंद जय महाराष्ट्र शिवसेनेचं आमचं जे चिन्ह आहे धनुष्यबाण ते या नि निवडणुकीच्या म्हणजे या निवडणुकीत मुख्य प्रश्न पाण्याचा धरला जातोय महिला उमेदवार आहेत अध्यक्ष पदासाठी आणि महिलांच्या जवळचा प्रश्न आहे पाणी प्रश्न याच्याकडे तुम्ही कसं बघता कारण की सतत्याने बाजूने असं सांगितलं जातं की पाणी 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 हाच एक विषय आहे नगरपालिकेच्या निवडणुकीचा माझ्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो सांगलेच्या सभेमध्ये भाषण सर्व राज्याने देशाने राज्यांनी देशाने जगाने पाहिलेलं आहे आणि आणखीन ती काय व्हायरल व्हायचं थांबताना दिसत नाही आता पण मी काहीतरी व्हिडिओ पाहतोय की पहिल्यांदा मंजुरी परत पाईपलाईन परत तोटी परत नळ परत खड्डा असा आम्ही कधीच केलेलं नाही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब शिंदे साहेब आणि दादा ही सगळी मंडळी पारशीवरती अत्यंत प्रेम करतात आणि एकाच वेळेस दोनशे शहाण्णव कोट रुपयाची मंजुरी या ठिकाणी देऊन जवळपास ते काम पासष्ट ते सत्तर टक्के पूर्ण झालेलं आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना पण माहिती आहे बावीस किलोमीटरची जी आता नवीन पाईपलाईन त्याच्यातून पाणी कदाचित आता सुरू झालेलं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे चांदणीचं धरण भरलेलं आहे चांदणीला जो फिल्टरचा आपण प्लांट केलेला आहे त्याचबरोबर ही नवीन पाईपलाईन दोनशे शहाण्णव कोटीची जॅकवेल उजनीमधलं सान्नी आणि बार्शी शहरातल्या विहिरी या सगळ्या ह्याच्यातून कधीच पाणी टंचाई होणार नाही रोज चार कोटी लिटर पाणी या ठिकाणी आपल्या शहरा शहराला येणार आहे आम्ही कुठल्या टिंगले टवाळे न करता किंवा कुठं असं जनतेची दिशाभूल न करता कधीच आम्ही थाट्टा केलेली नाही परंतु जे स्वतः ज्या काही टिंगलटवाळी केली ती त्यांच्यात तोंडून सांगतात त्याच्यामुळं कोणाला काय बोलण्याचे अधिकार नाहीत आपली वस्तुस्थिती सगळ्या जनतेला पण माहिती आहे फक्त एकच वर्ष लक्ष दिलं नाही तर दहा दहा बारा बारा दिवस पाणी नव्हतं कारण प्रशासक होते आणि मीही माझे आमदार होतो त्यामुळे लक्ष दिलं नव्हतं नाहीतर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे कशा पद्धतीनं पाणी नियोजन असायचं कि किंवा कधीच पाणी टंचाई शहराला होऊन दिलेली नव्हती भविष्यात आता जवळपास माझ्या माहितीप्रमाणे सत्तर ते पंच्याहत्तर कोट रुपयाची आणखीन आवश्यकता आहे कोण आणणार आहे त्याच्यामुळं या ठिकाणी या सगळ्या पाठपुरावा या वर्षामध्ये होणं गरजेचं होतं तरी पत्र देणं गरजेचं होतं परंतु ह्याचा सुद्धा पाठपुरावा करून की फाईल आम्ही मू केलेली आहे पुढं ही सुद्धा आम्ही येणाऱ्या एक महिन्या दोन महिन्यामध्ये होईल आणि कुठलेही पैसे माहितीच्या माध्यमातून कमी पडणार नाही ना। <coughs> मला तुम्ही सांगा ये एक तरी कुणाबद्दल कधी सध्या आमच्यावरती खोटे गुन्हे जुने झाले होते एक पंधरा वीस वर्षापूर्वी कुणावरती एखादी केस आहे मला सांगा एन सी तरी एखादी कुणी दहशत केली नाव सांगा त्याच म्हणजे दहशत दहशत म्हणायचं नेमकं ने नाही नाही एक मिनिट नेमकं नाव सांगा की कुणी दहशत केली आणि कुणाबद्दल कुणाला कोणी चापट मारली बारशी तेवढं सांगा मला नाव सांगा नावबद्दल शहराच्या निश्चित आता आमच्या ताई त्यांचं जे स्वप्न आहे ते त्याची उत्तर ताई पण दिली माझा प्रश्न तुम्हाला होता की तुम्ही आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलाय तर तुमचं विजन काय असणार आहे बारशीसाठी नमस्कार पत्रकार बंधूंना थोडं चुकलं माकलं क्षमा असावी पण आता जे हे नगर परिषदेचं नगराध्यक्ष म्हणून जे पद मिळणार आहे तर त्याच्याकडे मी पद म्हणून बघणार नाही आहे पहिली गोष्ट जनसेवा हेच महत्त्वाचा मुद्दा आहे आणि जसं राजभवनी जी सुरुवात केलेली आहे त्या कामातनं महिलांच्या ज्या सुखसोयी म्हणजे पाण्यांचा आता मोठा प्रश्न आहे तो मुद्दा डोक्यात घेऊन आम्ही सातत्याने त्या सगळ्यात सुधारणा करत जाऊ मेन तो प्रश्न मार्गी लावला जाईल पाण्याचा आणि त्याचं चा काम चालू आहे सगळे बघतायत आणि ते पूर्ण करणार बाकीच्या आहेतच सगळ्या महिलांच्या सुखसोयीचा आधी विचार केला जाणार आहे तर आणि जर बांधलेली असली सांगा राजीनामा कोणी द्यायचा राजकीय संन्यास कोणी घ्यायचा विचारून या जरा विरोधकांचा असं मत आहे त्यांनी दावा केलाय भाजप मध्ये अनेक <laughs> पदाधिकारी आणि कार्यकर्ते आमच्या संपर्कात आहेत आणि ते तुम्हाला गुप्त धनच मिळणार आहे धंदा नवीन चालू म्हणून मग आता आम्ही आमदार होतो आणि अडीच वर्षाची सत्ता आम्हाला उपभोक्ता आली अडीच वर्ष सत्तेमध्ये होतो शिंदे साहेब मुख्यमंत्री होते फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते आणि दादा परत उपमुख्यमंत्री तुम्ही साक्षीदार आहेत ना बार्शीची जनता साक्षीदार आहेत ना जी त्यांच्या अख्ख्या आयुष्यामध्ये निधी आला नाही एवढा अडीच वर्षामध्ये त्याच्यात दुप्पट तिप्पट आला असं ना आकडेवारी काढा जर सगळे तुम्ही ना बहुतेक जर काही अडचण असेल त्यांना दिसलं नसेल तर तुम्ही पत्रकार वगैरे आपण दोन तीन गाड्या करू मोटरसायकल वरती मी त्यांना माझ्या पाठीमागच्या गाडीवरती बसवतो हो ज्येष्ठ आहेत आणि सगळा विकास त्यांना दाखवतो मग तरी मला एक पाठीवरती थाप माराव राजा भाऊ छान काम केले आणि एका सभेमध्ये आता सांगतात कार्य सम्राट आमदार म्हणून त्यांनीच मला शाबासकी दिली होती आणखीन ह्याच्यापेक्षा काय पाहिजे जनतेतून प्रश्न आहे जनता असं म्हणते की, की राजभाऊ काम भरपूर करतात किंवा केली आणि करतील परंतु जसं मार्केटिंग आहे किंवा जसं राजभाऊनी तो मतदानाला मागायला पाहिजे की मी असं केलंय तसं केलं हे राजभाऊचं कुठं चुकलं म्हणून आमदारकी गेली परंतु नगरपालिकेला असं काय होईल का असं वाटतंय परत परत जनता असं म्हणते की तुम्ही काम भरपूर केली आणि करताल देखील परंतु तुमचं जे प्रमोशन आहे का तुम्ही कामवर केलेलं आहे तुम ते तुम्ही प्रॉपर करत नाही असं जनतेचं म्हणणं आहे तुम्ही कामं भरपूर करता परंतु तुमचा फोकस त्याच्याकडे न राहता दुसऱ्याकडे राहतो त्याच्यामुळे ते होत नाही आणि त्याच्यामुळे आमदारकी तुम्हाला फटका बसला परंतु नगरपालिकेला असं काय होऊ नये या संदर्भात आपण काय खबरदारी घेणार नाही नाही त्याच्या बाबतीत काळजी निश्चितपणाने घेऊ तुम्ही जो आम्हाला मार्गदर्शन करताय किंवा ज्या जनतेतून माझ्या पत्रकार बांधवातून माता भगिनीच्या ज्या सूचना येतील किंवा जे काही सहकारी पण सांगतील त्याचा निश्चितपणानं आम्ही अत्यंत काळजीपूर्वक विचार करू त्याच्यामध्ये जे काही बाबी सुधारणा करायची किंवा ज्या ज्या गोष्टी ज्या त्यावेळेस करायच्या ते करू तुम्ही म्हणताय तो मुद्दा बरोबर आहे कामं भरपूर केली आणि प्रसिद्धीला आम्ही कमी पडलो किंवा फिरण्यामध्ये पण कमी पडलो वेळ अशी आली होती बी खरंच मी प्रामाणिकपणानं मी सांगू इच्छितो की कमी बॉलन जास्त रन होते म्हणजे अडीच वर्षे सत्ता होती आणि बारशी विकासाला ताणलेली होती आज उपसा सिंचन योजना असेल पाणी पुरवठ्याची योजना असेल जल जीवन मिशन असेल रस्ते असतील नगरो असेल कॉन्ट्रॅक्ट कॉन्क्रीटचे रस्ते असतील त्याचबरोबर गावगावच्या सगळ्या टाक्या पाईपलाईनी परत आपले तुळजापूर रस्ता सोलापूर रस्ता परांडा रस्ता लातूर रस्ता अलीपूर रस्ता उपळा रस्ता सांगा लागलो तर रात्र पुरायची नाही आणि हे काम आणण्याकरता एवढं फळापळी करावं लागत होती एक एक फाईल मंजूर करण्याकरता दोन दोन तीन तीन दिवस तसं थांबावं लागत होतं त्यामुळे इकडे बार्शीमध्ये मध्ये फिरण्यामध्ये दुर्लक्ष झालं मी त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त की जनतेला फिरणं पण पाहिजे गाठी बिटी पण पाहिजे तेवढ्यामध्ये मी कमी पडलो आणि प्रसिद्धीच काय आता शेवटी हो का आता काय लोक असे की काय नाही करता विनाकारण ना कारण प्रसिद्धी त्या झोतामध्ये कधी राहणारा माणूस नाही पण आता त्याची पण आम्ही काळजी घेतली आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या निदर्शनास अनुभवा आम्ही एवढ्या पद्धतीचं काम चांगल्या पद्धतीने करतोय त्याच्यावर जनता आणखीन एक सकारात्मक विचार करेल का फरक काय पडत नाही आम्ही दोघे एकत्रच आहे शिवसेना भारतीय जनता पार्टी आम्ही युती म्हणून लढतोय हा विषय आमच्या दृष्टिकोनातनं महत्वाचा आहे सगळ्यात महत्वाचा तो आहे हो बरोबर आहे ना नाही नाही काय नाही तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे परंतु आम्ही एकत्र आहे सगळेजण सातत्याने एकत्र आहे कारण काय नाही महाराष्ट्रात युती आहे केंद्रामध्ये युती आहे राज्यामध्ये युती आहे सगळीकडे युती आहे साजिक आहे ना नॅचरल नैसर्गिक युती आहे आज नाही युती एकोणीसशे पंच्याण्णवच्या आधीपासून युती आहे सगळीकडे जागा असू दे ना काय असतं कमी जास्त होत असतं राजकारण एवढा काय फरक पडत नाही बघूया जिल्हा परिषदेला जास्त घेऊ आम्ही जिल्हा परिषदेला जास्त घेऊ जिल्हा परिषदेला आम्ही जास्त घेऊ ना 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 निवडणुकीत काय त्याही निवडणूक कसं आहे तुम्ही 36 जिल्हा परिषद सुद्धा निवडणूक आहेतच ना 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 ना, ना त्याचं उत्तर देतो एक विचार करा बार्शीतला एक तुमच्या सगळ्यांचा बार्शीचा सुपुत्र किती जणांचा लाडका आहे फडोनी साहेबांचा पण आहे शिंदे साहेबाचा आहे आठोली साहेबाचा आणि दादांचा पण किती एका व्यक्तीवर सगळेजण प्रेम करतात हं तुम्ही नीट निरासरण करा सगळीज म्हणजे मला परिस्थितीनुसार

ज्या ज्या काय ज्या ज्या वेळेस गोष्टी झाल्या त्या त्या गोष्टी तिथल्या तिथं थांब थांबवणाऱ्यापैकी मी आहे त्यामुळं काय गोष्टी काय अनावदानानं किंवा काही नैसर्गिक बाबीतनं घडत असतात त्या गोष्टी काय कोणी मनावर घेण्याची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही हो पार्शी दर्विंद जेवढी खेडेगाव आहे ती का त्या फरक खेडेगाव कुठल्या तीसला कुठल्या पन्नासला ते जिथं तुम्ही भरपूर दिलं मागच्या अंदा केलं आता सध्या आमदारकी तर आता सध्या ग्रामस्थाच्या लोकांचं की भाऊने विकास भरपूर केला पण विकास भरपूर पण गट न बघता काही माणसं दुसऱ्या मार्गानं म्हणजे जात किंवा बोलायला लोक असं लोकांचं म्हणणं आलं मी आता तुम्हाला पण माझी हात जोडून विनंती आहे माझ्या विरोधकांच्या कार्याला हार्दिक शुभेच्छा त्यांनी त्यांचं काम करावं आणि मी बार्शी तालुक्यातल्या जनतेच्या विकासाच्या बाबतीमध्ये लक्ष द्यावं मला कशात इंटरेस्ट राहिलेला नाही फक्त विकासामध्ये इंटरेस्ट राहिला